हाय, तर आज मी बनवत आहे कडधान्याची भाजी आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की कडधान्य खाणे शरीरासाठी खूप चांगलं असतं. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी मी कडधान्याची भाजी ही करतेच. तर कडधान्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे 10-12 कडधान्य घेतलेले आहेत, कोथिंबीर, अर्धा कांदा घेतलेला आहे आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर हे कडधान्य आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायच्यात. आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिट हे भाजून घ्यायच्यात, जास्त असं भाजून नाही घ्यायचं आपल्याला. 2 ते 3 मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपली जी पुढची प्रोसेसर आहे ती आपल्याला करायची आहे. त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी अर्धा चमच तेल घेतलेला आहे आणि त्यामध्ये कांदा मी घातलेला आहे आणि कांदा चांगल्या प्रकारे आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. कांदा इतपत आपल्याला परतून घ्यायचा आहे की त्याचा कलर रेडी झाला पाहिजे, पूर्णच रेडिश नाही झाला पाहिजे, थोडाफार रेडिश झाला पाहिजे. आणि थोडाफार रेडिश झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टमॅटो आहे ते टमॅटो आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. टमॅटो पण आपल्याला शिजवून घ्यायचा आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे. आणि त्यानंतर ते सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथे 1 चम्मच चटणी घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळे गोष्टी मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे कडधान्य आहेत ते कडधान्य देखील आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिक्स करून झाल्यानंतर थोडा वेळ आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळानंतर म्हणजे एक 2 ते 3 मिनिटच आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आणि शिजवून घेतल्यानंतर यावरती आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला इथे अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. मी इथे 2 व्यक्तीसाठी इथे बनवत आहे. तुमच्या घरात जर जास्त लोक असतील तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता सगळ्या गोष्टींची. तर अशा प्रकारे इथे मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे आणि ते परत एक मी 10 मिनिटं शिजवून घेणार आहे. आणि शिजवून झाल्यानंतर अशा प्रकारे आपली जी भाजी आहे ती रेडी झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच ही Recipe ट्राय करा आणि मला सांगा की तुमची Recipe देखील कशी झाली. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. Thank you.